हॅलो मैत्रिणींनो, चला जाऊया ना सुगरणीचं बळ अनुभवायला. रोज घरी चिमण्या यायच्या दाना टिपायला, पण आज सुगरणी आल्या. पण आल्या कशा याचा शोध घेतला तर घराच्या बाजूलाच उंच झाडावर आणि तारावरही त्यांनी आपलं बस्तान मांडलं होतं. मग काय, रोज सकाळी त्यांची घरटं विणण्याची कला बघताना मन हरपून जायचं, मन प्रसन्न व्हायचं. पण एक दिवस महावितरणवाले आले आणि ताराच्या आजूबाजूच्या फांद्या तोडून गेले. काही घरटे पटापट खाली पडले. ते बघून माझं मन उदास झालं, खिन्न झालं. म्हटलं, आता तर त्यांचा संसार फुलायला लागला होता. पडलेले घरटे उचलले, आत बघितले तर अंडी फुटलेली. काही घरट्यांना काळे मुंगळे लागले होते. परत निरखून पाहिलं तर घरट्यातून पांढऱ्या छोट्या छोट्या अळ्या येताना दिसल्या. ते बघून मन विषण्ण झालं. नक्कीच नुकत्याच जन्मलेल्या पाखरांचा बळी गेला होता. एवढं सर्व होऊनही सुगरणीचं रडणं नाही, शोकसभा नाही, आकांत तांडव नाही की सरकारी दरबारी नुकसान भरपाईची फिर्याद नाही. प्रत्येकीचं खोपा विणण्याचं काम सुरूच, त्याला काही विराम लागलेला नव्हता. काय म्हणावं या जीवनाला? निसर्गचक्र? त्यांच्यात एवढं बळ येतं कुठून? खरंच मानवाला न सांगताही उपदेश देणारं. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. गप्पा आवडल्या असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येते पुन्हा हिरवा रंग घेऊन.